नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. संभाजीराजांचा जन्म चौदा मे एक सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे मा रणांगणांवरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजीराजांच्या आईचे सईबाईचे निधन राजे अगदी लहान असताना झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ नावाची स्त्री त्यांची दूत जिजा आई जिजाबाई यांनी केला. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले, पण त्यांचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले. त्यावेळी संभाजीराजे नऊ वर्षाचे होते. शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांना सोसली नसती आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेहुण्यांच्या घरी मथुरेला ठेवले. मोगलची सैनिकांचा संभाजीराजांचा मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली. ते स्वराज्यात पोचल्यानंतर काही काळाने संभाजीराजे सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोहोचले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण संभाजी महाराजांचे तारुण्य आणि राजकारणातील मतभेद जाणून घेऊया.
सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या प्रतिनिधींनी जिंकून घेतले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसात जिजाबाईंचे निधन झाले. त्यानंतर संभाजीराजांकडे मायेने लक्ष देणारे कोणी राहिले नाही. शिवाजी महाराज स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले होते. सळसळत्या रक्ताच्या तरुण संभाजीराजांचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. महाराजांचे अमात्य संभाजीराजांचा अण्णाजी दत्तोंचा भ्रष्ट कारभाराला सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांनी अनेकदा अण्णाजी हे अनुभवी आणि कुशल प्रशासक असल्यामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराकडे दुर्लक्ष केले. पण संभाजीराजांना ते मान्य करणे कठीण होते. एकदा भर दरबारात अण्णाजी येताच संभाजीराजांनी आबासाहेब, हे बघा आपले लबाड अमात्य आले असे उद्गार काढल्याचे इतिहासात नमूद केले आहे. या कारणामुळे अण्णाजी दत्तो आणि इतर अनुभवी मानकरी संभाजीराजांच्या विरोधात गेले. सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. त्यांच्या विरोधामुळे त्यांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजीराजांचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधान मंडळाने नकार दिला. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोकणातील शृंगारपूरचे सुभेदार म्हणून संभाजीराजांना पाठवण्यात आले. अफजल खान, शाहिस्ते खान यांच्यासारख्या बलाढ्य शत्रूंना खडे चारणारे युगपुरुष शिवाजी महाराज घरातील बेवानापुढे दुर्दैवाने हतबल ठरले. आपल्याला दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेपासून जाणीवपूर्वक दूर ठेवले गेले सा सर संभाजीराजांच्या मनात कायम राहिला. शृंगारपूरचे सुभेदार म्हणून संभाजीराजांनी दुष्काळग्रस्त प्रजेकडून एक वर्ष करवसुली न करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजीराजे हे बेजबाबदार प्रशासक आहेत आणि राजाचे वारस म्हणून योग्य नाहीत असा प्रचार सुरू केला. सोयराबाईंची अपेक्षा होती की शिवाजी महाराजांचे वारस म्हणून राजारामांचे नाव जाहीर करतील. पण तसे झाले नव्हते. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया संभाजी महाराजांचा राज्याभिषेक. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी उदार अंतःकरणाने अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पेशव्यांना माफ केले आणि त्यांना अष्टप्रधान मंडळात पुन्हा स्थान दिले. मात्र काही काळानंतर अण्णाजी दत्तो आणि सोयराबाईंनी पुन्हा संभाजीराजांविरुद्ध कट केला आणि त्यांना कैद करून राजारामांचा राज्याभिषेक करायचा घाट घातला. तेव्हा संभाजीराजांनी अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारले.
औरंगजेबाने सोळाशे ब्याऐंशी मध्ये स्वराज्यावर हल्ला केला. औरंगजेबाचे सामर्थ्य सर्वच बाबतीत संभाजीराजांपेक्षा जास्त होते. त्यांचे सैन्य स्वराज्याच्या सैन्याच्या पाच पटीने जास्त होते, तर त्यांचे राज्य स्वराज्यापेक्षा कमीत कमी पंधरा पटीने मोठे होते. जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांमध्ये औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होत होता. तरीही संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. मराठ्यांच्या प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाचे ठळक उदाहरण म्हणजे नाशिकजवळील रामशेज किल्ल्याचा लढा. औरंगजेबाच्या सरदारांची अशी अपेक्षा होती की तो किल्ला काही तासातच शरणागती पत्करेल, पण मराठ्यांनी असा चिवट प्रतिकार केला की तो किल्ला जिंकण्यासाठी त्यांना तब्बल साडेसहा वर्ष लढावे लागले. संभाजीराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचा सिद्दी आणि म्हैसूरचा चिक्केदेवराय या शत्रूंना असा जोरदार धडा शिकवला की त्यांची संभाजीविरुद्ध औरंगजेबाला मदत करायची हिंमत झाली नाही. यापैकी कोणत्याही शत्रूचा पूर्णपणे बिमोड करणे संभाजीराजांना शक्य झाले नाही, पण त्यापैकी कोणीही त्यांच्याविरुद्ध उलटू शकला नाही. संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंशी एक हाती झुंज दिली. सोळाशे सत्त्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. त्यामुळे परिस्थिती कठीण झाली. यातच संभाजीराजांच्या पाठीत खंजीर खुपसायला अनेक फितूर सदैव तत्पर होते. संभाजीराजांच्या दुर्दैवाने त्यांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के, महादजी निंबाळकर आणि हरिजीराजे महाडिक काही गावाच्या वतनासाठी शत्रूला सामील झाले. सुरुवातीच्या काळात काही महिन्यांनी औरंगजेबाचा मुलगा अकबर पित्याविरुद्ध बंड करून दुर्गादास राठोडच्या मदतीने संभाजीराजांच्या आश्रयास आला. त्याने राजांबरोबर काही मोहिमात भाग घेतला, पण औरंगजेबाच्या दक्षिणेतील तीव्र प्रतिकारामुळे तो फेब्रुवारी सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये इराणकडे रवाना झाला. राजाचे अकबराशी संबंध अखेरपर्यंत औपचारिकच होते, त्याचा फारसा उपयोग झाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखेरच्या दिवसात सिद्दी आणि इंग्रज यांच्याशी मराठ्यांनी सामान्यतः तटस्थतेचे संबंध ठेवले होते. संभाजीराजांनी सोळाशे ऐंशीच्या नोव्हेंबर सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी आवजी पंडित या धूर्त वकिलास इंग्रजांशी बोलणी करण्याकरिता मुंबईला पाठविले. त्याने पूर्वीचा तह पाळावा, नाहीतर राजे इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारतील असे सांगितले. त्यावेळी सिद्दीने आपले आरमार बंदराबाहेर नांगरले, परंतु नंतर सिद्दीने मराठ्यांना न जुमानता चाचेगिरी व लुटमार आणि इंग्रजांच्या साहाय्याने मराठ्यांच्या मुलखाची नासधूस करण्यास सुरुवात केली. तेव्हा संभाजी राजांनी सिद्दीच्याच उदेरीवर हल्ले चढविले. तसेच इंग्रजांच्या संमतीने हे सारे चाललेले आहे असे समजून त्याची जहाजे ताब्यात घेऊन त्यांना दम भरला. त्यातूनच पुढे सोळाशे एक्क्याऐंशीच्या जंजिऱ्याची मोहीम निर्माण झाली.
या वेढ्यात राजांनी स्वतः पुढाकार घेतला. खाडी भरून काढण्यासाठी अचाट कल्पना लढून सैन्याला मार्ग सुकर व्हावा म्हणून त्यांनी सहाशे एकोणसत्तर चौरस मीटर रुंद आणि सुमारे सत्तावीस मीटर लांब जंजिराची खाडी दगड, लाकूड, कापसाच्या गाठी यांनी भरून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु खवळलेल्या समुद्रामुळे तो निष्फळ ठरला. तरीसुद्धा हा अयशस्वी वेढा पुढे आठ महिने चालला. सोळाशे ऐंशीच्या फेब्रुवारीच्या अखेरीस राजे आणि अकबर जंजिराच्या आघाडीवरून माघारी आले. समुद्रातील या लढाईमुळे संभाजीराजांनी आपले नौदल आणि आरमार मोठ्या प्रमाणात वाढविले. त्यातूनच पुढे प्रसिद्ध आंग्रे घराण्याचा उदय झाला. सोळाशे पंच्याऐंशीमध्ये पुन्हा उदेरी घराण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे दंडा राजपुरी घेण्याचा एक अयशस्वी प्रयत्नही झाला. सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी इंग्रजांवर दडपण आणले, परंतु यातही त्यांना फारसे यश आले नाही. तथापि संभाजीराजांनी खंदेरी इंग्रजांस देण्यास विचार मान्य केला नाही आणि सिद्दीलाही शेवटपर्यंत खंदेरी, पद्मदुर्ग, कुलाबा जिंकता आला नाही.
सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाच्या कैदेमध्ये असलेल्या संभाजी राजांची अतिशय हाल हाल करून हत्या करण्यात आली होती. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. संभाजी महाराज हे उत्तम साहित्यिक आणि संस्कृत भाषेचे उत्तम जाणकारही होते. संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला. बुधभूषण या ग्रंथात अतिशय सुंदर आणि अलंकारिक भाषेत त्यांनी आपले वडील शिवाजी राजे यांचा उल्लेख केला आहे. याचबरोबर संभाजी महाराजांनी नायिका भेद, नखशिखा, सात सतक या तीन ग्रंथांचे लिखाण केले. संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड म्हणजेच आता ज्या ठिकाणी धर्मवीर गड आहे या ठिकाणी आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन केल्यास जीवदान देण्याचे मान्य केले होते, पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली होती. तरीही संभाजी महाराजांनी शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला.
तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.